माझ्या सर्व मित्रांनो आणि वीज कंपनीमधील साहेब लोक आणि इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब लोक, कृपया ही बातमी वाचा. खांब तारा पडलेल्या आहेत, शेतकरी त्रस्त. एक लक्षात घ्या, ब्रेकडाऊन झाल्याबरोबर जे काही नुकसान झालं असेल ते ताबडतोब सेफ स्थितीत आणणं हे वीज खात्याची जबाबदारी असून ते करून घेणं इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब लोकांचे आहे असं मला वाटतं. आणि याची तरतूद संबंधित रेग्युलेशनमध्ये दिली आहे. आणि शेतकऱ्याचा काही दोष असताना असं सामान पडलेलं आलं, त्याच्यात केव्हाही करंट उठू शकतो, शेतकऱ्याच्या गुरांना, घरच्या लोकांना अपघात होऊ शकतो. म्हणून जेव्हा केव्हा ब्रेकडाऊन होते ताबडतोब ते टोईंग करून फर्दर रिपेअर करून सुस्थितीत आणणं ही फार मोठी जबाबदारी वीज कंपनीची आहे. नाही केलं तर मला वाटतं कायद्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे. Myself Ramdas Khandagde.